शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी, सरकारनं आश्वासन पाहिलंच पाहिजे. सरकारनं आश्वासन, शेतकऱ्यांनी आश्वासन, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा. महात्मा फुले समता परिषदेचा, महात्मा फुले समता परिषदेचा, महात्मा फुले समता परिषदेचा. शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा.
महात्मा फुले समता परिषदचा
कोरा झालाच पाहिजे. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालाच पाहिजे. छगन भुजबळ आगे बढ़ो, छगन भुजबळ आगे बढ़ो. शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांची कर्जमाफी सरकार झालाच पाहिजे. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा.
महात्मा फुले समता परिषदेच्या वतीनं शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी व्हावी यासाठी आम्ही या ठिकाणी वर्धेला धरणे आंदोलन या ठिकाणी आम्ही सुरू केलेलं आहे. याचं कारण असं आहे की शेतकऱ्यांची परिस्थिती जी कर्जबाजारी झाली आहे त्याला कारणीभूत जर कोण असेल तर हे सरकार आहे. शेतकऱ्याला योग्य मालाला योग्य भाव मिळत नाही, त्याला हमीभाव जरी दिला तरी तो हमीभाव सुद्धा दिला जात नाही. शेतीची सगळी जी काही साधनं आहे ती सगळी महाग झालेली आहेत आणि याच्यामुळे दरवर्षी शेती ही नुकसानी जाते आणि शेतकरी कर्जबाजारी झालेला आहे आणि त्याच्यामुळे त्याला कर्जमाफी दिली पाहिजे. याशिवाय विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी Maharashtra तल्या महायुती सरकार असो किंवा विरोधी महाविकास आघाडी असो, या घटकामधील सहाही पक्षांनी आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू अशा प्रकारचं आश्वासन दिलं होतं. आम्ही राजकीय पक्षाचे कार्यकर्ते आहोत आणि म्हणून आम्ही व्यासपीठावर जाऊन शेतकऱ्यांना सांगत होतो की आता आपली संपूर्ण कर्जमाफी होणार आहे, तुम्ही सरकार स्थिर करण्यासाठी तुम्ही महायुतीला मत द्या. कोणी म्हणत होते महाविकास आघाडीला मत द्या आणि अशा प्रकारे शेतकऱ्यांची दिशाभूल करून शेतकऱ्यांची मतं घेऊन हे सरकार सत्तेवर आलं आणि सरकार सत्तेवर आलं तर आता शेतकऱ्यांचा सातबारा आम्ही कोरा करू असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणत होते, विरोधी पक्षाचे लोक म्हणत होते, परंतु गेल्या सहा महिन्यापासून मात्र कोणीही त्याच्यावरचा आवाज उठत नव्हता आणि म्हणून महात्मा फुले समता परिषदेने आवाज उठवला आणि सांगितलं की जर तुम्ही आश्वासन दिलं आहे तर शेतकऱ्यांची कर्जमाफी केली पाहिजे. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी ह्या सरकारला आठवण देण्यासाठी, विरोधी पक्षातल्या लोकांना आठवण देण्यासाठी की शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे, या विधानसभेमध्ये आवाज उठवा आणि शेतकऱ्याची कर्जमाफी करा म्हणून या ठिकाणी आम्ही आंदोलन करत आहोत.